बॅनर दाखव, बॅनर खालून घे.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आझाद मैदानावरती हुंकार आंदोलनाचा 31वा दिवस आहे. या 31व्या दिवशी आझाद मैदानावरती तुफान पाऊस सुरू आहे, परंतु अशा तुफान पावसामध्ये सुद्धा आंदोलनाची धार कमी झालेली नाही. निश्चितपणानं आपल्या सेवेसाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी या ठिकाणी भलेही संख्या कमी असेल, पण रंगारी सर आणि ताले सर माझ्यासोबत आज आंदोलनाच्या 31व्या दिवशी उपलब्ध आहेत. मित्रांनो, जेव्हा आपण आंदोलन शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून सुरू करत असतो तेव्हा शासन निर्णय हातात घेतल्याशिवाय माघार नाही अशा प्रकारे आपण बोधवाक्य वापरतो. नेहमी सदा शिक्षक समन्वय संघाने आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी योग्य असा प्रकारचा लढा उभारलेला आहे आणि तो लढा जिंकल्याशिवाय शिक्षक समन्वय संघाने कधीही माघार घेतलेली नाही. या ठिकाणी पाहू शकताय, आझाद मैदानासह मुंबई परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. सकाळचे 10 वाजून गेलेले असून अशाही वातावरणामध्ये, अशा पावसाच्या पूर्ण वातावरणामध्ये मी व आपले पूर्ण हे दोन्ही सहकारी या ठिकाणी आपल्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहेत. मित्रांनो, पाऊस जरी सुरू असला तरीही आंदोलनामध्ये कुठे खंड पडू नये यासाठी बेमुदत आंदोलनाचा अर्थ सार्थ लावण्यासाठी या ठिकाणी आपले सहकारी मैदानावरती 31व्या दिवशी सुद्धा हजर आहेत. असो, काही हरकत नाही, आपण यशाच्या खूप जवळ आहोत आणि नक्कीच या यशाचा साक्षीदार होण्यासाठी आपण बहुसंख्येने उद्यापासून पुढील आठवड्यामध्ये कॅबिनेट निर्णय होईपर्यंत आपण मुंबईमध्ये आम्हाला साथ देण्यासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या पगारासाठी नक्कीच याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.